खरगे जे अध्यतेखी मदेफास इंडिया ते सहवा हज़ार तमिलनाडू मुख्यमत्री हुते न बिहार मुख्यमंत्री हुते न मुख्यमती हुते नारखंड मुख्यमंत्री हुते मुहरा अब्दुल्ल हु त्याच्यानंतर अन्य विरोधी पक्षाचे महत्वाचे नेते त्या ठिकाणी होते राहुल गांधी होते सोनियाजी सुद्धा होते आणि या सगळ्यांच्या समोर एक चर्चा झाली की निवडणुकीला आपण एका विचाराने सामोरं जावं लवकरात लवकर जागांच्या वाटपाबद्दलचा निर्णय घ्यावा जिथं दिसूनच असेल तो देश एक दोन लोकांनी बसून त्याचा मार्ग काढावा त्यानंतर आता हे जे संघटन उभं केलं त्याचं नेतृत्व त्याचं अध्यक्षपद खरगेंनी घ्यावं अशा प्रकारची सूचना ही काही सहकार्यांनी केली आणि त्याला या सगळ्यांची सहमती होती आणि दुसरी एक त्याच्यामध्ये काही कार्यक्रम आणि या गोष्टी तयार करायची त्याच्यासाठी एक कमिटी अपमान करावी आणि ती कमिटी उद्याचे सगळे कार्यक्रम का घडवला त्याच्यानंतर सार्वजनिक चाळीस धाई सहा एकत्र या घ्याव्यात आणि त्याच्यासाठी सुद्धा एक कमिटी आज या ठिकाणी केलेली आहे मी संपूर्ण मिटिंगला हजर राहू शकलो नाही तर इथं कार्यक्रम होता पण मी हजर असेल पण ज्या गोष्टी घडल्या त्या एवढ्या पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की आज या देशाला पर्याय देण्याच्यासाठी विविध राजकीय पक्ष की जे आजच्या सत्ताधारी पक्षाच्या धोरणाचे ज्यांची भूमिका समतेची नाही असे सगळे एकत्र येत आहेत आणि एकत्र येऊन लोकांना पर्याय देतात ही हो जमण्याची वाज होती काही नाराजीने त्याच्यात संयोजकाची जबाबदारी नितीश कुमारने घ्यावी असं सगळ्यांनी सुचवलं पण साधारणतः त्यांचं मत असं म्हणलं की जे प्रमुख होते त्यांनी त्यांची लहानशी सेव करावी संयोजकाची काही गरज नाही म्हटलं की भंडारा व्हायचं निश्चित जागेच हा हा जो आम्ही राष्ट्रीय चर्चा झाल्या त्याच्यात कुठल्याही एका जागेची चर्चा नाही आम्हाला या ठिकाणी कुणाला तरी करावं आणि त्याच्या नावाने वर्ष वागायच असा असा वाटतो आम्हाला ही खात्री आहे की विद्यार्थ निवडणुका झाल्याचा नंतर बहुमत मिळाल्यावर आम्ही निश्चित भागानं देशाला फरक देऊ शकतो असं तुम्हाला एकोणीसशे सत्त्याहत्तरचं उदाहरण सांगतो एकोणीसशे सत्यात्तर साली लोकांनी निवडणुका लढवल्या पक्षाची निवड झाली आणि त्याच्यानंतर मौराजीवाई देशांची निवड झाली निवडणुकीला जाताना मोरारजीबाईंना फोर्ज केले नव्हतं त्यावेळेला अनिलवाणी यांच्या संदर्भातल्या लोकांच्या भावना

सवन देशाच्या शेती अर्थव्यवस्थेच्या संबंधित आत्ताच्या सरकारचं धोरण हे शेतकरी जरले आणि त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा नव्हत्या कांदा उत्पादकांना वाटत होतं की आपला प्रश्न सोडवतील पण त्या प्रश्नाकडे काही त्यांना लक्ष द्यायचं असं दिसत नाही ठीक आहे ते आले देशाचा प्रधानमंत्री राज्यात येतो म्हणून त्या इन्स्टिट्यूशनचा एक जो सन्मान ठेवायचा असतो

आता काँग्रेसवर टीका केली जाते की काँग्रेस जात नाही काँग्रेस जात नाही असं नाही काँग्रेसचं मत किती आहे सगळं मंदिर खुलं करा अर्धच कामाला येऊ नका आणि इथं तुम्ही म्हणजे खुलं हरेशा खोली लोकसभेचे निवडणुकांमध्ये समोर ठेवून हे उद्योग आहेत हे राजकीय हेतून आहेत आणि त्यामुळे लोकांना त्या संबंधीची नाराजी आहे कोणाचाही मंदिराला विरोध नाही

हुई तव्हां साहित्य